हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज आपण ना गोड घावन करते मी. आता ह्याला काही जण मालपोहा म्हणतात, पण मालपोहा असा नसतो, पण काही जण म्हणतात. हे ना मी काय केलं, ह्याचं पाणी घेऊन त्याच्यामध्ये गूळ घातला आहे मी. गूळ असा बारीक करून घातला आहे. थोडा वेळ मी भिजत ठेवला आहे, म्हणजे तो संपूर्ण त्यात विरघळला जाईल. आणि एक चमचा साखर टाकली. आणि हे खरं तर म्हणजे आम्ही साखरेचंच करतो, पण हल्ली साखर आपण कमी खातो, त्यामुळे मी गूळ घातला आहे. तर साखर मी थोडीशी एक चमचा घातली. तर हे असं पाणी करून ह्याच्यामध्ये ना साधारण म्हणजे तुम्ही किती पीठ घेणार आहात त्याप्रमाणे, एक वाटी जर पिठाचं तुम्हाला करायचं असेल तर त्याच्या अंदाजाने तुम्ही गूळ टाका, म्हणजे किती गोड तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे. आम्हाला थोडं गोड कमी आवडतं. आणि एक चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे त्याला चांगली चव येते. आणि साधारण एक मोठा टेबलस्पून तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ टाकलं ना की चांगलेच क्रिस्पी आणि छान होतात, म्हणजे असे, आणि चवीला पण छान लागतात. तर गव्हाचं पीठ एक वाटी असेल तर त्याला एक मोठा चमचा म्हणजे टेबलस्पून भरून तांदळाचं पीठ टाकायचं. आता हा गूळ विरघळला की मी ह्याच्यामध्ये पीठ घालणार आहे. हे बघा, मी हे गव्हाचं पीठ घेतले. गव्हाच्या पिठावर हे मी तांदळाचं पीठ एक मोठा टेबलस्पून टाकून ठेवले आणि ते आता मी ह्या पाण्यामध्ये भिजवणार आहे. आणि मी काय केलं आहे की म्हणजे आपण दूध आपलं तापवून झालं की आपण साय काढतो आणि त्याचं जे भांडं असतं ना, त्या भांड्यात पाणी घालून मी ते भांडं पाणी चांगलं म्हणजे विसळून ते भांड्यातलं पाणी घेते मी. त्या भांड्याच्या कडेला जी साय असते ना त्याच्यामध्ये खूप तेलकटपणा म्हणजे असतं आणि ते पाणी मी वापरते. त्यामुळे मी पो पोळ्या पण अशाच भिजवते, ते पाणी वापरून भिजवते पोळीचं पीठ. तर मी आत्तासुद्धा ते पाणी दुधाच्या भांड्याचं हे पाणी टाकलं आहे. हे बघा, वरती तुम्हाला दिसते का किती असं लोण्यासारखं आलेलं आहे. तर ते पांढरं पांढरं जे दिसतंय ना ते सगळं साईचे राहिलेलं हे असतं ना, कण कण सगळे दुधाला भांड्याला चिकटलेले असतात. तर ते मी असं भांडं घेते. हे बघा, छान त्याचं म्हणजे तुपासारखं लोण्यासारखं निघतं. आता मी ह्या ह्याच्यामध्ये अगदी एक चिमूट म्हणजे तुम्हाला दाखवते की हे बघा, एवढंच अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे, एक चिमूट. त्या मिठाने जरा चव छान येते, त्यामुळे मीठ टाकते. आणि आता मी ह्याच्यात पीठ घालून हे भिजवते. हे बघा, हे पीठ मी भिजवून एक दहा पंधरा मिनटं म्हणजे थोडं मुरायला ठेवलं होतं. एवढं पातळ भिजवायचं, पातळ म्हणजे एवढं घट्ट भिजवायचं, कारण हे बघा असं खूप पातळ नाही करायचं, नाहीतर ना मग ते नीट निघत नाहीत.
आता ह्याच्यामध्ये मी साधारण एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी तांदळाचं पीठ टाकले आणि साधारण एक चमचा मी साखर टाकली आहे आणि दोन मोठे टेबलस्पून मी गूळ टाकला आहे. आता तुम्हाला किती गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा. आणि एक चिमूटभर मीठ टाकलं आहे मी, कारण मिठाने थोडीशी त्याला छान चव येते. आता हे करताना नेहमी साजूक तुपात करायचं, ह्याच्यावर घालताना, तव्यावर घालताना तेल नाही वापरायचं. कुठचाही गोड पदार्थ करताना ना तो तुपामध्ये छान लागतो. तर हे बघा मी साजूक तूप टाकले तव्यावर, कारण तुपामध्ये हे खूप छान लागतं. आणि सगळीकडे मी पसरवून घेते त्याला. आणि गॅस आहे ना असा खूप मोठा नाही ठेवायचा, नाहीतर मग ते पटकन खाली करपून जातं. आता ह्याच्यावर आपण चांगला तवा तापलेला आहे, त्याच्यावर मी हे पीठ घालते. आता हे आपण पसरवून घेऊ. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ते पसरवलं की छान पातळ होतात. आणि हे ना लहान मुलांना मधल्या वेळेला भूक लागली ना की द्यायला खूप छान आहे. एकतर घरचं खाणं होतं असं आणि छान लागतं. म्हणजे ते माझ्या नातीला वगैरे मी नेहमी हे करून द्यायची. आता बाजूनी ह्याला थोडंसं ना मी तूप सोडणार आहे, म्हणजे ते असे छान खरपूस होतं. आता थोडा वेळ मी असंच बारीक गॅसवर होऊन देणार आहे त्याला खालून छान. हे बघा अजून मी एक तव्यावर टाकला आहे. जितका छान तुम्ही पातळ पसराल ना तितका तो छान क्रिस्पी म्हणजे कुरकुरीत होतो. आता हे बघा ह्याच्या कडा तुम्हाला दिसायला लागल्या की लाल व्हायला लागले, तर त्या थोड्याशा सुटायला लागल्या. आता जे तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर पातळ करा, तुम्हाला जर मऊ आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जाड करा, तुमच्यावर आहे तुम्हाला कसा आवडतो तसं. हे बघा किती छान झाला आहे आणि सहज उलटला जातो, त्याला काही असं फारसं काही चिकटत बिकटत नाही तव्याला आणि खूप छान लागतो. आता हा पण एक आपण करून घेऊ. हे बघा आता हा पण छान क्रिस्पी झाला आहे. दिसतंय का तुम्हाला किती कुरकुरीत छान झालेला आहे. या बाजूनी पण छान झाला आहे आणि थोडासा असा क्रिस्पी ना छान लागतो. आता प्रत्येकाची आवड आहे, तुम्हाला जर मऊ आवडत असेल तर तुम्ही थोडासा जाड घाला, एवढा पातळ नका घालू आणि करून घ्या.
हे बघा, आपला क्रिस्पी छान गोड, म्हणजे घावन म्हणतो आम्ही, तुम्ही डोसा म्हणा, काही जणं मालपोहा म्हणतात, मालपोहा असा नाही करत पण म्हणतात काही जणं. तर हे तुम्हाला पटकन आयत्या वेळेला खायला करायचं. आणि हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का, छान असं कुरकुरीत झालं आहे. हे बघा, असं छान क्रिस्पी असा केला ना की बिस्किटासारखा लागतो, खूप छान लागतो. तुम्हाला जसा मऊ पाहिजे, कडक पाहिजे, म्हणजे क्रिस्पी पाहिजे तसं तुम्ही जाड पातळ घाला आणि करून घ्या. ह्याच्याबरोबर मी नारळाची चटणी घेतलेली आहे, कारण आमच्याकडे ह्यांना नारळाची चटणी आणि हे असं गोड आवडतं, कॉम्बिनेशन आवडतं. तुम्ही नुसतासुद्धा खाऊ शकता, नुसता पण खूप छान लागतो. बघा, तुम्हाला आवडला असेल तर करून बघा आणि मला सांगा की कसा लागतो ते. आणि आपल्याला चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.